ऊसतोड मजुरांच्या माध्यमातून कारखान्यांना ऊसतोड पुरवठा होत असतो. हा ऊस पुरवठा करताना ट्रॅक्टर मालक हे मुकादमांना मध्यस्थ धरून मजुरांची टोळी करतात व ही टोळी करत असताना लाखो रुपयांचा आर्थिक व्यवहार मुकादम आणि वाहन मालक यांच्यात होत असतो. मात्र काही मुकादमांकडून वाहन मालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात असल्याच्या घटना घडत आहेत. यामध्ये फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळावा आणि संबंधित मुकादमांना अटक करावी या मागणीसाठी पंढरपुरात तहसील कार्यालयासमोर स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेच्या वतीने मागील दोन दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या सुरू असलेल्या उपोषणकर्त्यांची माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी आज भेट घेऊन आपण तुमच्यासोबत कायम असू आणि फसवणूक झालेल्या वाहन मालकांना न्याय मिळण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगून हे उपोषण थांबविण्यात आले आहे.
सव्वा पैसे दिलेत आणि त्या ठिकाणी मुकदमांनी टोळी नसताना एकच हे जी चार जणांना टोळी देऊन त्या ठिकाणी फसवलंय आणि या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी वाहन मालक हा अडचणीत आलाय. परंतु या ठिकाणी कारखान्याबरोबर ज्यावेळेस करार करतो आपण त्यावेळेस एक साखर आयुक्तांनी एक प्रणाली त्या ठिकाणी केली आहे, ती मी आपल्या माध्यमातून सगळ्याला सांगू इच्छितो की आपण जो मुकदमाचा करार करतोय त्या रजिस्ट्रेशन तीनशे रुपये सर त्या ठिकाणी आम्ही कारखाना भरतो, ते देऊन त्या ठिकाणी मुकदमाचं नाव, त्याचा mobile number, Aadhaar card number, PAN card number, त्याचा ट्रॅक्टर असेल, वाहन असेल तर त्याचे नंबर, नोटरी हे सगळं ॲड करून त्या मुकदमाच्या खाली असणारे दहा मजूर, त्यांच्या आधार कार्ड, त्यांच्या महिला, त्यांच्या आधार कार्ड, असं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस विठ्ठल कारखान्याला ज्याचं रजिस्ट्रेशन झालंय आणि तो बारामती एका कारखान्याला करतोय किंवा लातूरला करतोय कुठं, तर ते डुप्लिकेशन लक्षात येईल आणि अशी फसवणूक कमी होईल. परंतु या प्रणालीचा वापर आपण करत नाही म्हणून याचं प्रमाण वाढले, तर ते करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, करार मुकदमचा करत असताना मागची हिस्ट्री आणि मग त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती सगळी चौकशी केल्याशिवाय त्याची कॅपॅसिटी आहे का नाही, त्याचं घर आहे का, त्याची परिस्थिती काय, तो मजूर आहे, त्याची नेमकी व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आपण पैसे यामध्ये आपण त्या ठिकाणी काही काळजी घेत नाही, तर त्या काळजी घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे महा महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालंय, त्याला शेतकऱ्याचे टनाला दहा रुपये त्या ठिकाणी कापले जातात. तर मी अधिवेशनात देखील याची मागणी करेन की त्या ठिकाणी या महामंडळाने अशा लोकांना सिक्युरिटी दिली पाहिजे, जेणेकरून या अशा ज्यांची बुडवणूक होती आहे, फसवणूक होती आहे, त्या मजुरांच्या जर ज्यावेळेस तुम्ही आपण विकासासाठी हे काम करतोय तर दुसरी बाजू आहे ह्याच्यावर जी फसवणारी मजूर आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी काहीतरी कडक कायदा करून याच्यावर प्रोव्हिजन व्हायला पाहिजे, असं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. आज जे सर्व संघटनेची लोक त्यांची बसली होती त्यांना तहसीलदार साहेब, पी आय साहेबांनी आश्वासन दिलंय, आम्ही देखील आश्वासन दिलंय की गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आणि यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल काटेकोर प्रयत्न करून आपण त्यांचा तडीस नेण्याचा प्रयत्न करू. यांना या आर्थिक नुकसानातून त्या ठिकाणी आपण सपोर्ट करण्याचा कायम प्रामाणिकपणे प्रयत्न.
आता खरं तर यांच्याकडे.